रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण किर्तीमुख याबद्दल बघणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आदर्श आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आपल्या आजूबाजूचे म्हणजेच सभोवतालचे वातावरण हे योग्य आणि सुंदर असले पाहिजे. वास्तुशास्त्रामध्ये किर्तीमुख हे महत्त्वाचे असे मानले जाते. किर्तीमुख म्हणजे काय असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. ते काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे, किर्तीमुख कसे दिसते, कीर्तिमुखाविषयी आपण कथा स्वरूपात त्याची माहिती बघणार आहोत. फार वर्षापूर्वी जालंधर नावाचा राक्षस होता. या राक्षसाचं माता पार्वतीवर मन जडलं. यात जालंधर राक्षसाला राहूनी मदत केली. राहूनी भगवान शंकराला सांगितले की पार्वती माता ही तुमच्यापेक्षा जालंधर राक्षसासोबत खूप सुखी राहील. असे ऐकल्यावर भगवान शिवशंकरांना प्रचंड राग आला. ते खूप क्रोधित झाले. त्यांच्या डोळ्यातून अंगार बाहेर पडू लागले. या अंगारातून एक महाभूत राक्षस उदयास आला. त्याने जलंधर राक्षसाचा वध केला आणि राहूच्या देखील मागे लागला. त्या महाभूत राक्षसाचे चराचर सृष्टी खाण्यास सुरुवात केली. त्यावर भगवान शंकर त्याला म्हणाले की तू स्वतःला खायला सुरुवात कर. तो शेपटीकडच्या भागाने खात खात गळ्यापर्यंत आला आणि शेवटी त्याला चेहरा शिल्लक राहिला. आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्या आज्ञेचे पालन केले आहे. त्यावर खुश होऊन महादेवाने त्याला आशीर्वाद दिला की आजपासून तुझा चेहरा किर्तीमुख म्हणून ओळखला जाईल. हे किर्तीमुख जो कोणी घराच्या मुख्य दरवाजावर लावील त्याची कीर्ती वृद्धिंगत होत जाईल. कीर्तिमुखावर 5 नाग, गणपती आणि मगरध्वज आहे. असे हे किर्तीमुख घराच्या मुख्य दरवाजावर लावायचे आहे. किर्तीमुख हे भगवान शंकराच्या मंदिरात गाभाऱ्याच्या उंबऱ्यावर असते. त्याचप्रमाणे बऱ्याच मंदिरांमध्येही आपल्याला किर्तीमुख पाहायला मिळते. वास्तुशास्त्र हे आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जे आपले घर, कार्यालय, दुकान इत्यादींची व्यवस्था सुधारण्याचे शास्त्र आहे. वास्तुशास्त्रानुसार आदर्श आणि आनंदी जीवनासाठी आपल्या सभोवतालचे वातावरण योग्य आणि सुंदरपणे सजवले पाहिजे. याशिवाय वास्तूनुसार आपल्या प्रभावी निर्णयांद्वारे ग्रहणशील आणि उन्नत जीवनशैली प्रदान करू शकते. या व्हिडिओमध्ये आपण किर्तीमुख नावाच्या वास्तुशास्त्राचा एका महत्त्वाचा पैलूचा आणि त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होऊ शकतो याचा विचार केला करूया. वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाची व्याख्या सर्वोच्च ग्रह किंवा वास्तूंचा मुख्य दरवाजा अशी केली आहे. हे ते ठिकाण आहे जिथून भगवान विष्णूंचे कार्य सुरू होते आणि तेथून सर्व शुभ कार्यास सुरुवात होते. किर्तीमुख तुमच्या घराचे किंवा सौंदर्य केंद्राचे मुख्य प्रवेशद्वार म्हणून काम करू शकते. वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाचे महत्त्व विशेष आहे. आपल्या घराचा किंवा कार्यालयाचा मुख्य प्रवेशद्वारावर ते स्थापित करून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकता. कीर्तिमुखाची उपस्थिती शुभ आणि यश आकर्षित करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करते. हे तुम्हाला संतुलित आणि स्थिर बनवून तुमच्या जीवनात समृद्धी आणि आनंद आणण्यास मदत करते.
आपल्या जीवनात किर्तिमुख वापरल्याने शारीरिक, मानसिक फायदा होऊ शकतो. याचा वापर केल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि नकारात्मकतेपासून मुक्तता मिळते. हे तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यास, तुमचे मन शांत करण्यास आणि तुमचे आरोग्य सुधारण्यास देखील मदत करते. हे तुम्हाला स्थिर स्थितीत ठेवेल आणि स्थिरतेची भावना प्रदान करेल. पैसा आणि मालमत्तेसाठी लाभ. किर्तिमुख वापरून तुम्ही संपत्ती आणि संपत्ती मिळवण्याच्या संधी आकर्षित करू शकता. याद्वारे तुमच्या जीवनातील आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि तुम्ही पैशाचा पुरवठा वाढवू शकता. हे तुम्हाला व्यवसायात यश मिळवून देऊ शकतं आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकतं. कौटुंबिक आनंद आणि स्नेह. किर्तिमुख वापरून तुम्ही तुमच्या कुटुंबात आनंद आणि स्नेह वाढवू शकता. हे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये सुसंवाद आणि समजूतदारपणाला प्रोत्साहन देईल आणि घरातील वातावरण प्रेम आणि शांततेने भरेल. किर्तिमुख प्रभावी अडथळे थांबवून तुमच्या कुटुंबातील परस्पर संबंध मजबूत करून आनंदी कुटुंबाचा पाया घालू शकतात. वास्तुशास्त्रात कीर्तिमुखाचे महत्त्व आणि फायदे खूप आहे. याचा वापर करून तुम्ही तुमचे जीवन सकारात्मक, समृद्ध आणि आनंदाकडे नेऊ शकता. किर्तिमुख तुमच्या सभोवतालचे वातावरण सुशोभित करून तुमच्या जीवनात स्थिरता आणि ऊर्जा देते. म्हणूनच वास्तुशास्त्राद्वारे कीर्तिमुखाचे वैशिष्ट्य समाविष्ट करून आपले घर किंवा कार्यालय सजवण्याचा प्रयत्न करा आणि त्याचे फायदे मिळवा. किर्तिमुख कसे स्थापन करावे? तर किर्तिमुख तुमच्या घराच्या किंवा कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वर लावता येईल. तुम्ही ती मूर्ती किंवा प्रतिमा म्हणून लावू शकता. किर्तिमुख व्यतिरिक्त इतर कोणत्या वास्तू टिप्स आहेत? तर वास्तुशास्त्रात आणखीही अनेक टिप्स आहेत ज्या तुमच्या घराची किंवा ऑफिसची व्यवस्था सुधारू शकतात, जसे की सर्व दिशांना पिरॅमिड लावणे, उत्तरेला आरसा लावणे इत्यादी. किर्तिमुख वापरून पैसे मिळवता येतात का? तर हो, किर्तिमुख वापरून तुम्ही संपत्ती मिळवू शकता. त्याची उपस्थिती संपत्तीच्या संधींना आकर्षित करते. अर्थात तुम्हाला मेहनत ही करायचीच आहे. आपली आर्थिक स्थिती सुधारू शकते. आपल्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळेल. कीर्तिमुखाच्या प्रभावाने कुटुंबात एकोपा वाढू शकतो का? तर कीर्तिमुखाच्या प्रभावाने तुमच्या कुटुंबात सुसंवाद वाढू शकतो. हे कुटुंबातील सदस्यांमधील सुसंवाद, समजूतदारपणा आणि प्रेमाला प्रोत्साहन देतं आणि आनंदी कुटुंबाचा पाया घालतं. किर्तिमुख वापरण्यासाठी एखाद्या विशिष्ट धर्माचा असावा का? नाही. कीर्तिमुखाचा वापर धर्माशी संबंधित नाही. ही एक वास्तुशास्त्र टीप आहे जी प्रत्येकजण त्यांच्या घरात किंवा ऑफिसमध्ये पाळू शकतो. वास्तुशास्त्रानुसार कीर्तिमुखाचे महत्त्व आणि फायदे तुमच्या जीवनातील गुण वाढवू शकतात. त्याचा वापर करून तुम्ही तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये स्थैर्य, संपत्ती कौटुंबिक आनंद आणि सुसंवाद वाढवू शकता. म्हणून वास्तुशास्त्राद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात किर्तीमुख समाविष्ट करण्याचा सल्ला दिला जातो. आता ते कोणत्या धातूचं असावं बरं? तर तुम्ही ते पितळ. पितळ हे एक मिश्र धातू आहे जे तांबे आणि झिंक या धातूच्या मिश्रणाने बनलेले असते. ते अधिक टिकाऊ आणि चमकदार असते. पितळाचे किर्तीमुख लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळे तुम्ही पितळेचे लावू शकता. व्हिडिओची माहिती आवडली तर लाईक नक्की करा.
रामकृष्ण.
कृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.